आमचे तुल्य राज्याचे नेते आदरणीय राधाकृष्ण साहेब उपस्थित माझे बंधू या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा ग्रामविकास मंत्री आदरणीय जयकुमार गोरेसाहेब उपस्थित माजी आमदार दीपक अबा उपस्थित चेतन सिंह केदार ज्यांच्या मुळ हा आपला आज कार्यक्रम या ठिकाणी पार पडतोय ते तुम्हाला सर्वांचे नेते आणि या भागाचे खऱ्या अर्थाने भगिरथ ठरलेले आदरणीय शहाजी बाप्पू पाटील साहेब बाप्पू तुम्हाला एक सांगतो या बऱ्याच निवडणुकीमध्ये तुमच्या पाण्याच्या प्रश्नाच्या विषयावर निवडणूक झाली आपल्या दोघांची कारकीर्द अशी झाली की आपण दिलेला शब्द आज वचनपूर्ती खऱ्या अर्थाने जेव्हा पाईपलाईनच काम चालू झालंय तेव्हा आज या ठिकाणी वचनपूर्ती आपण होते बाप्पूंचं नाव जेव्हा जेव्हा या सांगोलाच्या इतिहासामध्ये लिहिलं जाईल म्हणतात ना की तक सूरज चांद रेगा बापू आपका नाम रहेगा आणि खऱ्या अर्थाने तुम्ही झटला मोडला वाकला जिजला ते आज तुमच्या ज्यांच्यासाठी जिल्हा त्यांचं दुष्काळ मिटवायचं स्वप्न तुम्ही बघितलं होतं आणि ते लागणारी त्याला सर्वात मदत करण्याचा शब्द आम्ही दिला होता शब्दपूर्ती स्वप्नपूर्ती आदरणीय विखे पाटील साहेब आदरणीय जयकुमार गोरे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये पार पडतील याचं मला मनापासून मला त्याचा अभिमान आहे आणि असं चांगलं काम आपण अनेक शब्द देतो शब्द पूर्ण होताना त्याचा आनंद वेगळा असतो त्या आनंदाचं आज खऱ्या अर्थाने परमार्जन झालं असं मला काय हरकत नाही सांगोला हा केवळ सांगोलाचं नाव घेतलं की दुष्काळी तालुका असं म्हणायचं गेल्या पाच वर्षामध्ये टेंबू असेल म्हैसाळ असेल त्याचबरोबर उजनीची स्कीम असेल नीरा देवकरचं पाणी आपण कॅबिनेटच्या ठराव घेऊन सांगोला द्यायचं काम केलं आणि खऱ्या अर्थाने सांगोल्याच्या चाही दिशा या पूर्ण दुष्काळमुक्त करण्याच्या साठीचा संकल्प आम्ही त्यावेळेस ठेवला बापूने आम्ही भांडून पाणी घेतलं दोन टीमची ची बाप पाणी तर बापू आम्ही सगळं उपाशी होतो म्हणून आमदार बाबासाहेब देशमुख त्यांच्या गाडीतला डबा घेऊन आम्हाला सगळ्यांना जेवायला घातलं आता हे सांगोलीचं राजकारण आहे सांगोलीची संस्कृती आहे आणि ही संस्कृती महाराष्ट्रात कुठे बघायला मिळत नाही बाबांनो फक्त तुमच्या तालुक्यामध्ये बघायला मिळते आणि या माझ्या मतदारसंघामध्ये बघायला मिळतो अशा प्रकारची संस्कृती मग आम्ही गमतीने म्हणत होतो की चौघ आपण आहेत लोक काय म्हणतात बघा मी म्हटलं का लोक काय म्हणत नाहीत लोकांना सगळं माहिती आहे की निवडणूक संपल्यानंतर सर्व राजकीय नेते एकमेकाचा करता सन्मान करतात आणि एकमेकाला करता जीव खायला घालतात मगाच माझ्या हातातलं जेवण जातात हे आमदार बाबासाहेब देशमुखांच्या घरची चपाती होती आणि एवढं मला मनापासून या ठिकाणी आलं की बरं वाटतं आ, या ठिकाणी मग श्री गोरे साहेब सुद्धा म्हटले की सांगोल्याचे पुढारी सगळे तुम्ही वेगळेच तर हे वेगळेपण महाराष्ट्राला जपता आलं पाहिजे सगळ्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचं राजकारण करता आलं पाहिजे निवडणूक संपली की पर्सनल वैरे संपलं पाहिजे टिकाटिपणी संपली पाहिजे स्वर्गीय आबासाहेबांनी असतील स्वर्गीय बापूंनी ही परंपरा या सांगोला तालुक्यामध्ये घालून ठेवलेली लि की ही परंपरा पुढं सर्वांनी मिळून जपली पाहिजे अशी पण एक मी सार्थ या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आपण चालू केलेल्या कामाचा शुभारंभ होताना बघितलाय बाप्पोचं स्वप्न सत्यात उतरताना बघितलंय आजचा दिवस निश्चितपणे इतिहासामध्ये सोनेरी सोनेरीक्षणाने लिहिलेला दिवस राहील असा एक वेगळा दिवस आपल्या सर्वांना पाहायला मिळाला मी विखे पाटील साहेबांना गोरे साहेबांना मनापासून धन्यवाद देतो जय हिंद जय महाराष्ट्र